नमस्ते सर्व महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघातर्फे खूप खूप हार्दिक असं स्वागत करते आपल्या चॅनलवर. मैत्रिणींनो, माझ्या अंगणवाडी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जे प्रेम दिलं आहे त्याबद्दल तुमच्या सर्व महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं खूप मोठं आणि खूप मानाचं असं स्वागत करते. आपल्या नवीन संघटनेला संपूर्ण महाराष्ट्रातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं जे प्रेम मिळत आहे, जो अतूट विश्वास मिळत आहे, त्याबद्दल सर्व ताईंची पुन्हा एकदा मी शतशः ऋणी आहे. आणि आपल्या संघटना बांधणीचं, सदस्य नोंदणीचं काम हे प्रगतीपथावर चालू आहे. त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रातील ताईंनी मोठ्या प्रमाणावर आपल्या संघटनेचे सदस्यत्व घ्यावं आणि आपल्या युनियनमार्फत जे काही प्रश्न आपले मार्गी लावण्याचे आहेत त्यासाठी सर्वांनी योगदान करावं. कारण की ताईंनो, कोणीतरी येईल आणि आपला खारीच वा म्हणजे कोणीतरी आपल्यासाठी येईल आणि आपल्यासाठी काहीतरी चमत्कार करून आणल असं तर काही नसतं. त्यामुळे आपल्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याच ताईंनी आपल्या ताईंना सहकार्य करायचं आहे, आपल्या नव्या युनियनला सहकार्य करायचं आहे, जेणेकरून आपण कायम सेवेचा दर्जा गाठू शकतो, आपली जे ध्येय उद्दिष्ट आहे सर्व ताईंचं त्यापर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे ताईंनो, तर आजचा विषय महत्त्वाच्या विषयावर आजचा व्हिडिओ आहे ताईंनो. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे आपले जे सध्या हायलाईट मुद्दा आहे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. ठीक आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना याविषयी बोलताना सगळ्याच संघटनांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे का हे काम अजिबात करायचं नाही. सर्व ताईंनी, सर्व संघटनांनी, जुनी असेल नव्या असेल, सर्व महाराष्ट्रातील असेल, आपल्या जुन्या संघटनेचे ताई असतील, नवीन संघटनेचे ताई असतील, सर्वांनी या बाबतीत एकमत केलेलं आहे की प्रधानमंत्री मातृत्व वंदना या योजनेचं काम आपल्याला एकमताने नाकारायचं आहे. त्या संदर्भात संघटनेचे पत्रही दिलेले आहेत, आयुक्तालयाला पत्र दिलेले आहे, सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांना त्या संदर्भात मेल पण केलेले आहेत की प्रधानमंत्री मातृवंदना योजना याचं काम अंगणवाडी सेविका अजिबात करणार नाही. ठीक आहे ताईंनो, तर असं असताना माझ्या असं निदर्शनास आलं आहे की युनियनच्या ग्रुपला की बऱ्याच आपल्यातल्या ज्या ताई आहेत काही ठिकाणी म्हणजे अद्यापपर्यंत मागच्या आठवड्यापर्यंत एकही फॉर्म मातृवंदनेचा भरला गेलेला नव्हता, परंतु आत्ता काही प्रमाणात ताईंनी म्हणजे कुठेतरी जबरदस्ती म्हणा किंवा कुठेतरी दबावाच्या खाली येऊन आपल्या ताईंनी याचं काम करायला सुरुवात केलेली आहे असं ऐकलं आहे. कदाचित ते अफवा पण असू शकते, कारण कसं असतं ताईंनो की आपल्या ताईंना एकजूट आता देखवत नाही, शासनाला देखवत नाही आणि कोणाला देखवत नाही. आपण जी एकजूट केली आहे ती आता कोणाला देखवत नाही आणि कुठंतरी आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होतो. यामुळं ह्या अफवा असू शकतात, परंतु मेन उद्देश हाच आहे की आपल्याला हे काम आता एकमताने नाकारायचं आहे.
तर ताईंनो, ज्यांनी कोणी फॉर्म भरत असतील किंवा भरण्याच्या प्रयत्नात असेल की त्यांना माझी विनंती आहे की सध्या प्रधानमंत्री मातृत्व वंदनेचं काम करू नका. आपल्याला ते काम करायचं नाही आहे आणि त्या संदर्भात आपण आयुक्ताला तसं पत्र पण दिलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात आता आपल्याला एक मोर्चाचं आंदोलनसुद्धा म्हणजे मोर्चाचं आयोजनसुद्धा आपण आता करतोय लवकरच. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेची हिस्ट्री बघता ही योजना संपूर्णपणे आरोग्य खात्याची आहे. आता जरी कोणी म्हणत असेल ही ICDSचीच योजना आहे तर तसं काही नाही आहे ताईंनो, ही आरोग्य विभागाशीच निगडीत योजना आहे आणि म्हणून ती आरोग्य विभागच राबवत होता. ठीक आहे, इथून मागचा जर विचार केला तर कदाचित आशा स्वयंसेविका 2010च्या अगोदर नव्हत्या, तेव्हा त्या ही योजना सिस्टर लोक भरायची किंवा खूप अगोदरच्या काळी अंगणवाडी ताई पण भरत होत्या, संयुक्तपणे भरत होत्या. परंतु ज्या 2009-10 नंतर ज्यावेळेस त्यांच्याकडं आशा वर्कर हा मानधनी कर्मचारी त्यांच्याकडे आला त्यानंतर ही योजनेचं काम हे आशाताई करत होत्यात आणि आज जवळजवळ 10 ते 12 वर्षाचा काळ झाला तर हे काम आशा वर्करच करत आहेत यशस्वीरित्या. तर मग अचानकपणे 2025 मध्ये असं काय नवीन घडलं का ही योजना अंगणवाडी सेविकांकडे देण्यात आली? असा नवीन काय चमत्कार झाला की आरोग्य विभागाने ह्या योजनेचं काम जबरदस्ती महिला बालकल्याणकडे सोपवलं? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आरोग्य विभागाने योजना महिला बालकल्याणकडे सोपवली, ठीक आहे, हरकत नाही, परंतु महिला बालकल्याण विभाग हा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, आपल्या न्यायासाठी आहे, आपल्या कर्मचाऱ्यांच्या देखरेखीसाठी आहे, आपल्या कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आहे. मग मला सांगा, आपल्या खात्यातील कर्मचाऱ्यांना म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना ऑलरेडी काही कामं कमी आहेत का? तुम्हीच सांगा ताईंनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना कामं कमी आहेत का? मग महिला बालकल्याण विभागाने अशामध्ये आरोग्य विभागाची योजना स्वीकारण्याचं नेमकं कारण काय, याची स्पष्टोक्ती द्यावी कोणी? महिला बालकल्याण विभागाने. महिला बालकल्याण विभागाने याचं स्पष्ट कारण द्यावं की त्यांनी सांगावं की ही योजना त्यांनी इकडे का वर्ग केलेली आहे. बरं, त्यांनी वर्ग केली, आरोग्य विभागाने त्यांचं त्यांचं काम केलं, ठीक आहे ताईंनो, परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपल्या महिला बालकल्याणने ही योजना का स्वीकारली? कारण त्यावेळेस हे छाती ठोकपणे सांगू शकत होते की माझ्या कर्मचाऱ्यांना, आमच्या कर्मचाऱ्यांना ऑलरेडी भरपूर योजनांची कामं आहे, लेक लाडकी योजना असेल, लाडकी बहिणीचं पण काम यशस्वीरित्या केलेलं आहे आणि इतरही ICDSच्या सगळ्याच योजनांचं, जिल्हा परिषदच्या सगळ्याच योजनांचं काम हे अंगणवाडी सेविका मदतनीस करतात. आणि प्रत्यक्षात तसं पाहायला गेलं तर मानधनवाढ ही आशा भगिनींची झाली आहे, मानधनवाढीचा GR मात्र आशा भगिनींचा आहे आणि कामामध्ये वाढ मात्र अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या झालेली आहे. हा कोणता न्याय आहे?
हा कोणता न्याय आहे ताईंनो? हे बघा, मी पुन्हा एकदा सांगते, अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ह्या ICDSच्या कर्मचारी आहेत, नोकर आहेत. याचा अर्थ असा नाही की त्या सालाच्या गड्याप्रमाणे तुम्ही त्यांचा पाहिजे तसा वापर करू शकता, बरोबर? आम्ही तुमचे कर्मचारी आहोत, आम्ही तुमच्या सेवा उद्दिष्टे देण्याशी बांधील आहोत. अंगणवाडीमध्ये जे काही कामं करायचे आहेत, अंगणवाडीच्या मुलांना शिकवण्याचं काम आहे, ऑनलाईन काम आहेत, रजिस्टर भरणे आहे, मीटिंग आहेत, वेगवेगळे प्रशिक्षण आहेत, सगळे कामं आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. पण तुम्ही प्रत्येक योजना आणणार आणि ती अंगणवाडी सेविकांच्या जीवावर राबवायची. पण याच्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंची खूप मोठी दिशाभूल होत आहे, खूप मोठी फसवणूक होत आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा कष्ट घेतले जातात आणि त्यांना मात्र मोबदला दिला जात नाही ताईंनो. हे मी सुद्धा तुम्हाला उदाहरणार्थच सांगते, त्याचा पुरावा देऊन सांगते. पुरावा असा आहे की लाडक्या बहिणीचे जे फॉर्म भरलेले आहेत, अद्यापही तुम्हाला सांगते ताईंनो, लाडक्या बहिणीचे जे फॉर्म भरले आहेत ते बऱ्याच जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचे अंगणवाडी सेविकांना पैसे मिळालेले नाही आणि काही ठिकाणी अंगणवाडी सेविकांना पैसे मिळाले पण तिथं मदतनीस ताईंना पैसे मिळाले नाही. त्यावेळेस तर अशी काही बोली केली नव्हती, त्यावेळेस नारी शक्तीमध्ये सेविका मदतनीस या सर्व चालत होत्या. मग आता पैसे देताना फक्त अंगणवाडी सेविकाच्याच आयडीवर का आले, मदतनीस ताईंना का पैसे दिले की नाही, याचा उल्लेख सुद्धा शासनाने करावा. त्यामुळे त्या आपल्याला असा अनुभव आहे ताईंनो, आपल्याला योजनेचं कोणतंच काम नकोय. कारण ह्या जर योजना पेएबल नाहीये, या योजनेमध्ये जर आपल्याला एक रुपयाचा सुद्धा लाभ दिला जात नाहीये आणि ह्या योजनेचे पैसे आशा भगिनींना 250 रुपये फॉर्मप्रमाणे पैसे येत होते, त्यामुळे त्या तेवढ्यापर्यंत काम करत होतात. नंतर काय झालं, नंतरच्या काळामध्ये ताईंनो, नंतर ना फॉर्मचे पैसे लाभार्थ्यांना मिळाले ना फॉर्म भरलेले पैसे आशा भगिनींना मिळाले. मग फुकटमध्ये काम करायला त्या काही वेड्या नाही आपल्यासारख्या, आपल्या आहेतच. तिकडून हा म्हणलं की इकडून हू म्हणलं की इकडून चू करायचं, तिकडून आदेश पाडला कुठं नाही, कुत्र्यासारखा तुकडा टाकला की कुत्र्यासारखा कुत्रा तुकडा उचलून घ्यायचा. असं काम त्या नाही करत, त्यांच्यामध्ये तेवढी एकजूट आहे. आपल्याला फक्त सरकारने आणि कोणी पण असे ना, फक्त तुकडा फेकायचा उशीर आहे का आपल्या महिलांनी उचलला, अतिशय कुत्र्यागत तुमची अवस्था झालेली आहे आणि आत्ता पण होणार आहे ताईंनो. त्यामुळे आता तुकडे उचलणे आणि पंतरवाळ्या उचलणे खरकट्या, तर एवढं तर काम तुम्ही ताईंनो बंद करा. स्वतःचा स्वाभिमान जिवंत ठेवा आणि सगळ्यांनी एकमताने या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेला नकार द्या. हे काम थांबवा, याच्यावर बहिष्कार करत आहोत संघटनेतर्फे तर करतच आहोत, परंतु तुम्ही सुद्धा हे काम करणं थांबवा. कारण तुम्ही जर हे काम करणं थांबवलं नाही तर संघटना काही करू शकत नाही. आणि पुन्हा जर 4-2 लुबऱ्या आणि चाबऱ्या सेविकांमुळे तुम्हाला जर हे काम करावं लागलं तर मात्र सगळ्या महाराष्ट्रातल्या ताईंना या योजनेचं काम करावं लागेल. माझा विरोध नाही ताईंनो या काम करायला. तुम्ही म्हणशाल की तुम्ही दोन तंडी बोलता, माझा विरोध नाहीये. तुम्ही आम्हाला फॉर्मप्रमाणे 500 रुपये, 250 रुपये द्या, 200 रुपये द्या अर्जाचे, आमच्या ताई भरतील ना ते अर्ज. तुम्ही लाभार्थ्याला पैसे द्यायला तुमच्याकडे 6000 रुपये आहेत, योजनेचा लाभ द्यायला 3000 रुपये आहे पहिला टप्पा, 6000 एकूण रक्कम तुमच्याकडे आहे. आणि अंगणवाडी सेविकांनी एवढे कष्ट करायचे, त्यांच्यासाठी तुमच्याकडे 200 रुपये नाहीत.
हा कुठला न्याय आहे ताईंनो? बरोबर ना? फुकटमध्ये काम करतं त्याची किंमत नसते ताईंनो. लाडक्या बहिणीचं काम फुकटमध्ये करून घेतलं, एक रुपयासुद्धा आपल्या बहिणींना दिलेला नाहीये. अनेक आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे आपल्या ताईंना येणं बंद झालेलं आहे आणि पोर्टलवर याचे अपडेट अजून काहीच मिळत नाही. तर इतर महिलांचे ठीक आहे, सधन कुटुंबातील असतील की किंवा जे सर्वे झाले त्यांच्या घरी फोर व्हीलर असेल, जमीन नावावर असेल, अजून काही गोष्टी असतील, तर त्या काळामध्ये त्या ताईंचे पैसे बंद झाले त्याचा इश्यू नाही. पण आपल्या बऱ्याच अंगणवाडी सेविकांचे पैसे हे बंद झालेले आहेत आणि याचा पोर्टलवर याची कुठं पाठपुरावा करायचा त्याची सोय तशी काहीही केलेली नाही आहे. आणि आपल्या एक एक करून दर महिन्याला आपल्या अशा हजारो अंगणवाडी ताईंचे पैसे येणे बंद झालेलं आहे. याचा अर्थ सपशेल आपल्या महिला भगिनींची सरकारने फसवणूक केलेली आहे हे उघडकीस येतं. म्हणून अजूनही तुम्ही फुकटामध्ये किंवा पेबल पैसे देऊन जरी योजना असतील तरी त्या योजनेचं काम स्वीकारू नका. आणि पहिली गोष्ट, धमकी जर येत असेल तर धमकीला तुम्ही बळी पडू नका. का तर मला एक सांगा, गेली 4 वर्ष ही ID बंद आहे, अशा भगिनींची ID चालू होती, बरोबर? गेली 4 वर्षापासून लॉकडाऊन असेल किंवा इतर कोणताही पण कालावधी असेल तेव्हापासून हे काम आशा भगिनी करत होत्या, बरोबर? परंतु त्यांचं ही योजना त्यांनी म्हणजे ह्या योजनेचं कामच ते करत नाहीये ना, बरोबर की नाही ताईंनो? मग मला एक सांगा, त्यांचं कोणी काय केलं? स्पष्ट उत्तर द्या ताईंनो, माझा विचार पडतोय ना, तुम्ही कमेंट करून सांगा मला. 4 वर्षापासून ही ID बंद आहे, ID चालू होत्या पण त्यांनी फॉर्म भरले नाही का? तर लाभार्थ्यांना पैसे येत नाही आणि त्यांना पण पैसे मिळणे बंद झालं. म्हणून आशा भगिनींनी सरळ या कामाला नकार दिला, त्यांनी फॉर्म भरणं थांबवलं. त्यांचं कोणी काय केलं? त्यांना नोकरीवरून कोणी काढलं? त्यांना कोणी काही धमक्या दिल्या? ही आरोग्य विभागाची योजना आहे, आरोग्य विभागानेच करायला हिला नकार दिलेला आहे. त्यांचं कोणी काही केलं का? त्यांना कोणी धमक्या दिल्या का नोकरीवरून काढून टाकण्याच्या? मग केवळ एका योजनेसाठी आपली नोकरी एवढी रस्त्यावर पडलेली आहे का? की योजना कुणाची? आरोग्य विभागाची, राबवायची कुणी? महिला बालकल्याणनी. आणि धमक्या कुणाला देतात? अंगणवाडी सेविका मदतनीसांना नोकरीवरून कमी करण्याच्या, मानधन कपात करण्याच्या. कुणासाठी? आरोग्य विभागाच्या योजनेसाठी. म्हणजे मग तुम्हाला इतर खाते आणि त्यांची कामच प्यारी आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं तुम्हाला काही घेणं देणंच नाहीये. सालाच्या गाड्यासारखं त्यांनी राब राब राबायचं आणि कामं करायची, बस एवढाच वापर त्यांचा तुमच्यासाठी चालू आहे. मला एक सांगा, योजना हस्तांतरित करणं सोपं आहे, योजना स्वीकारणं सोपं आहे, पण तितकंच अवघड आहे योजना यशस्वीरित्या राबवणं. आज महिला बालकल्याणनी मोठ्या स्वाभिमानाने योजना स्वीकारली, मोठा पुरस्कार भेटणार आहे त्यांना. आता महिला बालकल्याण विभागाला ना एखादा मोठा भारतरत्न पुरस्कार भेटणार आहे यासाठी.
योजना तुम्ही स्वीकारली सोपं आहे, पण ते योजना राबवणाऱ्या सेविका आणि मदतनीस यांना ग्राउंड लेवलला काम करावं लागतं. आज त्या मदतनीस सेविकेच्या कामाचा विचार व्हावा, त्यांच्या लेकराबाळांचा विचार व्हावा, त्यांच्या कुटुंबाचा विचार व्हावा. मानधन वाढायच्या बाबतीत तर विषयच नाही. केंद्राचे पण दात बसलेत, केंद्राने तर लाच सोडलेली आहे. सारखे एकावर एक एकावर एक फेस कॅप्चर असेल, ऑनलाईन कामं असतील, KYC असेल, सारखे कामं हे केंद्र वाढवत आहे. पण केंद्राला याची लाज वाटायला पाहिजे. गेले 8-9 वर्ष केंद्राने 1 रुपया सुद्धा मानधन वाढवलेलं नाहीये. मग कोणाच्या जीवावर योजना राबवायच्या? वाढव काम करायचंय तर त्याचं प्रोत्साहन भत्ता सुद्धा आज गेली 10 महिने प्रोत्साहन भत्ताचा 1 रुपया मिळालेला नाहीये. ऑनलाईन कामं कोणत्या जीवावर करायची? ऑनलाईन कामं करण्यासाठी अजून बऱ्याच ताईंना सिम कार्ड दिलं गेलेलं नाहीये, बरोबर ताईंनो? ऑनलाईन कामं करण्यासाठी अजून बऱ्याच ताईंना सिम कार्ड दिलेलं नाहीये, काहींना सिम कार्ड आहे तर त्यांचे बॅलन्स मिळालेले नाहीये. मग हे ऑनलाईन कामं करायचे कोणाच्या जीवावर? आणि ऑनलाईनच कामं करायचे आहे तर घरात बसून करतो ना, अंगणवाडीमध्ये जाऊन तसंही आम्ही काही करत नाही, काही करायला वेळच भेटत नाही. जर अंगणवाडीत पाऊल ठेवल्यापासून पोषण ट्रॅकर उघडायचं, सगळी ऑनलाईन माहिती भरायची, सगळा डेटा भरायचा आणि आता उरले सुरले योजनांची कामं करायचे, मग मुलांना शिकवायला तर विषयच नाही. आणि तुमच्या फक्त एक डबाभर भाताच्या खिचडीसाठी मुलं अंगणवाडीत येत नाही. मुलं अंगणवाडीत जडणघडण करण्यासाठी येतात, त्यांना शाळेची सवय लागण्यासाठी येतात. प्री प्रायमरी स्कूल हा दर्जा अंगणवाडी सेविकांना आहे, हा अंगणवाडीला आहे, त्यासाठी लाभार्थी येतात अंगणवाडीमध्ये. तुमच्या भाताच्या डब्यासाठी त्यांना काही कांडे नाही तुमच्याकडं, कोण कुपासना वाचून काही त्यांचं अडलं नाही, कोण कुपोषित व्हायला नाही लागलं. फक्त अंगणवाडी हे भात वाटप केंद्र नाहीये, अंगणवाडी केंद्र हे जडणघडण केंद्र आहे. लहान मुलं म्हणजे मातीचे गोळे आणि त्या मातीच्या गोळ्यांना आकार देण्याचं काम माझी सेविका मदतनीस ताई करती. सगळ्यात जास्त अवघड काम माझी ताई करते आणि तिला मानधन कमी. आणि सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज सगळे आयते शिकलेले मुलं पहिलीच्या वर्गात नेऊन बसवतो आम्ही जिल्हा परिषदला, त्यांना 1-1 लाख रुपये पगार. हा कोणता न्याय? हा पहिला काळ गेला, त्यावेळेस आमच्या ताई शिकलेल्या नव्हत्या, त्यावेळेस ठीक आहे त्यांचं मानधन त्या काळात तेवढं होतं. पण आता माझी ताई शिकलेली आहे, D.Ed आहे, B.Ed आहे, MA, आमची मदतनीस सुद्धा MA B.Ed आहे, D.Ed आहे. मग आता तुम्ही शिक्षणावरून तुम्ही त्यांचं वेतन ठरवा ना. 8व्या वेतन आयोगानुसार त्यांना 30,000 रुपये तरी आता मानधन व्हायला पाहिजे आणि मदतनीस ताईला 20-25 हजार तरी मानधन व्हायला पाहिजे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे ताईंनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ताईंनो, कळू द्या सगळ्या महाराष्ट्राला काय हकीकत आहे आणि सेविका मदतनीस ताई ही कोणत्या दबावाखाली काम करत असते. अक्षरशः सगळ्या अधिकाऱ्यांच्या दबावाखाली अंगणवाडी सेविका मदतनीस काम करते. प्रत्येक गोष्टीसाठी कामावरून कमी करण्याची धमकी, प्रत्येक गोष्टीसाठी मानधन कमी करण्याची धमकी, मानधन कपात करण्याची धमकी, या धमक्यांपायी माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या जगातून गेल्यात. काहींना बीपी शुगर डोळे गेलेत अंगणवाडीचे कामं करून, बीपी शुगर अनेक त्रास वाढलेत. जाण्या येण्याची सोय नाही तरी चिखला पाण्यात सगळं तुडून माझी ताई काम करतेच ना, सेवा देतेच ना, मग तिला सेवा देऊ द्या ना. तुमच्या ऑनलाईन कामांनी आम्हाला अंगणवाडीपर्यंत जाताच येत नाही. पूर्व प्राथमिक शाळेसाठी मुलांना तेवढा वेळ दिलाय, आम्हाला तेवढा वेळ तर शिकू द्या ना मुलांना.
जर मुलांना काही आलंच नाही तर मग इंग्रजी माध्यमाकडे त्यांचा कल वाढणार आहे. तुमचं जे धोरण आहे की अंगणवाड्यांची संख्या पटसंख्या वाढवायची आणि त्याने करून तिथं पहिलीच्या वर्गाची संख्या वाढेल किंवा जिल्हा परिषदची पटसंख्या वाढेल, हा सगळ्यात मोठा भ्रम आहे तुमचा, सगळ्यात मोठा भ्रम आहे. कारण जर तुम्ही एवढे ऑनलाईन कामं आणि ह्या योजनांची बेसुमार योजनांची कामं तुम्ही ह्या वर्गावर लादत आहे आणि जबरदस्ती हे कामं करून घेत आहे तर अंगणवाड्या लवकरच बंद होणार. अंगणवाड्या बंद व्हायला वेळ लागणार नाही. कारण का तर लाभार्थी डायरेक्ट हातावर काम करणारे भैया लोकांचे बाहेरच्या ज्या राज्यातले भैया लोकांचे जे मुलं आलेले आहेत आपल्याकडं, ते मुलं सुद्धा इंग्रजी माध्यमात जातात. कारण का तर अंगणवाडी सेविकांना शिकवायला वेळ नाही आणि खरंच वेळ नाही. जर मग अंगणवाडीमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण जे प्रॉपर सेवा आणि उद्दिष्ट आहे ते जर देऊ दिले नाही तर तुमच्या फक्त एक डबा भातासाठी, खिचडीसाठी, लापशीसाठी, खाऊसाठी कोणीही कांड नाही आणि कुणीही त्याच्यासाठी अंगणवाडीत लाभार्थी पाठवत नाही. हे सरकारने वेळेस ध्यानात घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही आता ऑनलाईन कामाचा भडीमार बंद केला नाही तर 100% अंगणवाड्या बंद झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही करायला जाणार गणपती आणि होणार मारुती, हे लक्षात घ्या. सगळ्यात सरकारला मी दम भरतीये, एक विनंती वाचा धमकी समजा तुम्ही की अंगणवाड्या बंद झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की जर तुम्ही अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना वर्गामध्ये शिकू द्या, मुलांना, त्यांना वेळ द्या, या ऑनलाईन कामाची जबरदस्ती करू नका. आणि जर ऑनलाईन कामं करायची असेल तर रजिस्टर पूर्ण बंद करा आणि मुलांना शिकवण्यासाठी सुद्धा तुम्ही आग्रह करू नका. शिकवायचंच कोणत्या वेळी मुलांना? आहार वाटायचा, फेस कॅप्चर करायचं, eKYC करायची, दररोज आलं का अंगणवाडीत लगेच लाभार्थ्याला फोन करायचा, लाभार्थी आला नाही का आपण त्याच्या घरी जायचं. म्हणजे अंगणवाडीत बसायचंच नाही, गावोगावीच हिंडत राहायचं. आणि त्याची मुरडे पाहतात पालक लोक, पाहतात मॅडम काय नुसती मोबाईलच घेऊन बसती, वर्गात आलं का मॅडमच्या हातात मोबाईलच असतो, करणार काय ना, परिस्थितीच ती आहे ना. त्याच्यामुळं अंगणवाड्यांची जर उद्या पटसंख्या घटली तर त्याला पूर्ण आणि पूर्ण जबाबदारी सरकार असेल, हे सुद्धा मी तुम्हाला इथे ठणकावून सांगते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपला शेअर करा, सत्य परिस्थिती शेअर करा आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजना नाकारायची आहे, या योजनेचं काम करू नका आणि धमक्यांना बळी पडू नका. कोणतीही धमकी आली तरी कुठेही आपली नोकरी जाणार नाही आणि ह्या बाहेरच्या योजनांमुळे तर आपली नोकरी जाऊ शकत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला वाटत असेल ना की लाभार्थ्यांचं नुकसान होतंय, ज्या खरंच गरीब घराण्यातल्या गरोदर माता आहे किंवा ज्यांना गरज आहे ह्या पैशाची त्या वंचित राहतात, तर असं काही नाहीये. हा गोड गैरसमज तुमच्या डोक्यातून काढून टाका. कसा काढून टाका तर मला सांगा, 2000 म्हणजे 2-4 वर्ष झाले योजना बंद आहे ना, एकही लाभार्थ्याचा फॉर्म भरला गेला नाही आणि लाभार्थ्याला पैसे आले नाही, बरोबर? मग 4 वर्षामध्ये या लाभार्थ्यांचं नुकसान झालं नाही का?
4 वर्षामध्ये हे लाभार्थी जगले नाही का? तेव्हा असं काहीही होणार नाहीये, काळजी करू नका. हाच फॉर्म जर कम्प्युटरवाल्याकडे जर गेला, हाच फॉर्म कम्प्युटरवाल्याकडे भरायला गेला तर 200 रुपये कम्प्युटरवाला घेणार आणि लाभार्थी तिथे आनंदात देणार. पण ह्या फॉर्मचे आपल्याला 10-20 रुपये द्यायला सुद्धा लाभार्थी कानकूस करणार, देणार नाही, फुकटमध्ये भरा म्हणून. या कामाचे पैसे द्या नका देऊ, आम्ही हे काम करणारच नाही. कारण मला माहिती आहे आशा भगिनींना सुद्धा याचे 250 रुपये मिळत होते, त्याच्यानंतर आशा भगिनींना याचे पैसे येणं बंद केलं. सरकार फक्त आमिष दाखवतं, बाकी काही नाही वापर करून घेत आहे. आपण मान्य करतो सगळी कामं, जनहिताची जी कामं आहे, सगळ्या म्हणजे सर्वेमधील जी कामं आहे ती आपल्याला मान्य आहे, परंतु अशा प्रकारे जर जबरदस्तीने कामं करून घेतली जात असेल तर अंगणवाड्यांची पटसंख्या कमी होणार आहे, इंग्रजी मीडियमची संख्या वाढणार आहे आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त हे सरकारचं धोरण असणार आहे, हे सुद्धा विसरू नका ताईंनो. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला पटला असेल ताईंनो तर एकमताने ह्या योजनेवर बहिष्कार करा आणि हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व ताईंना नेमकं काय करायचं हे कळेल. आणि आपल्या नवीन संघटनेला सपोर्ट करा. व्हिडिओच्या खाली लिंक देते, त्या लिंकने नवीन ग्रुपला जॉईन करा आणि नवीन युनियनचे लवकर सदस्य व्हा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.